प्रत्येकाचं नाव घेणे शक्य नाही, तर कृपया त्यांनी लवकरात लवकर सत्कार घ्यावा. सोबत भरत हराळे दादा यांचा सत्कार, पाणी सगळ्याची व्यवस्था केलेली आहे, तर कृपा करून आपण कुठेही जाऊ नये.
अरे चहा करली रात्री 12ची चहा.
अनिता जाधव यांच्याकडून जेवणाची व्यवस्था होणार आहे. विद्यानंदजी काकडे यांचा सत्कार ॲडव्होकेट प्रीती हिलोडे करतील.
ताई एक विनंती आहे, जरा सेंटरला एवढा मोठा टेस्ट बनवलाय, एका कोपऱ्यात सगळं करा.
भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य रुक्मिणी गाडे यांचा सत्कार संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या वतीने करण्यात येत आहे.
ऐकत अजिबात नाही मी, कोणी नाही. हो ताई फिरा.
रमाबाई नगर, गोखले नगर, रमाबाई नगरच्या सर्व महिलांनी पुढे यावं, मंचकावरती यावं. गोखले नगरच्या सर्व महिला कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावं. रमाबाई महिला मंडळ लवकरात लवकर वरती यावं, स्टेजवरती यावं.
हो ताई काढता तुम्ही, थोडा लक्ष इथे द्या प्लीज.
सूर्यानगर महिला मंडळ त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावे.
दमलो सांगून, सॉरी बोलतो, एक सुद्धा लक्ष व्यवस्थित नाहीये कोणाचाच, कोणाचाच. तुम्ही ऐकत नाही आधी. हो ताई तुमचेच फोटो खराब आहे.
राजमाता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता फातिमा शेख यांचा संयुक्त जयंती उत्सव साजरा होत आहे. या संयुक्त जयंती उत्सवास सामूहिक कार्यक्रम आयोजन कमिटी कल्पना गोक्षे, सुरेखा हराळे, राजश्री भवर, नवीना गवई, रंजना गाडे, कीर्ती हंडोरे, रेखा वाकोडे, सविता सादरे, अनिता जाधव, सविता वाकेकर, चारिका काकडे, रंजना गाडे, अनिता धनवे, दीपाली पंडागळे. संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या यांची कार्यकारिणी मंडळी यांचा नृत्य थोड्याच वेळात स्टार्ट होत आहे. प्रीतीताई हेलोडे यांनी लवकरात लवकर मंचाच्या खाली यावं. त्यासोबत कल्पनाताई जरा लवकरात लवकर स्वागत करून घ्या आणि लवकर खाली या. वाजंत्री सुमित जाधव आणि ताई जाधव तुम्हाला काहीतरी सांगत आहेत.
पहिला एकच फोटो व्यवस्थित आलाय.
हॅलो आढाव सर, लवकरात लवकर वरती जा. संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या सर्व सहकारी व कार्यकारिणी मंडळींनी जो काही नृत्य सादर करणार आहेत तो लवकरात लवकर चालू होत आहे.
चालू आहे, माझं काम चालू आहे.
तर मंडळी, ज्या गोष्टीसाठी आपण आतापर्यंत आतुरतेने वाट पाहत आहोत त्या आमच्या सर्व लीडर्स म्हणजेच संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या लीडर्स 3 दिवसाच्या प्रॅक्टिसचं आपल्यासमोर, I am sorry, 1.5 दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी जी काही रिहर्सल केली आहे त्या डान्सचं सादरीकरण आपल्यासमोर करत आहेत. कोणी जाऊ नये, याच्यानंतर आपल्याकडं आणखी एक तहलका डान्स आहे. मला माहिती आहे सगळे थकलेत, पण ज्या वेळेस हे परफॉर्मन्स या स्टेजवर होईल नक्कीच जाताना तुम्ही एवढी ऊर्जा घेऊन जाणार, ज्या जयंतीमध्ये या कार्यक्रमामध्ये येण्याच्या वेळेस तुमच्या जेवढी ऊर्जा होती त्यापेक्षा दुगणित तुमचा आनंद होणार आहे, दुगणित तुमची. क्या बात, क्या बात, क्या बात. नक्कीच वन्स मोर झालं असतं जर आपल्याकडे वेळ असता तर. मी आमचे बंधू सुमित हंडोरे आणि कीर्ती हंडोरे यांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यायचंय.
सुमित हंडोरे आणि कीर्ती हंडोरे यांनी मंचकावर यायचंय. लावण्यवती स्नेहल जाधव यांना विनंती करतो की त्यांनी देखील मंचावर यायचंय. लावण्यवती स्नेहल जाधव यांचं स्वागत सुमित हंडोरे व कीर्ती हंडोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुमित, स्वागतामध्ये नेहमी काही अशा लोकांचं नाव राहून जातं ज्यांची मेहनत खूप खूप आणि खूप जास्त असते, पण आपण कार्यक्रम किंवा कार्यक्रमाची मजा घेताना ते नाव विसरतो. न विसरता ते नाव घेऊ इच्छितो. स्नेहल जाधव ज्यांनी आता नृत्य प्रस्तुत केलं ते दिवंगत प्रकाश हेलोडे यांची नात आहे. यानंतर मी संघर्ष क्रांती सामाजिक संघटना या संघटनेच्या सर्व लीडर्सला विनंती करतो की त्यांनी या मंचकावर यायचंय, कारण आपण जो कार्यक्रम बघितला आज 4-5 तासाचा, त्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आमचे 20 लीडर अहोरात्र प्रयत्न करत होते, लोकांच्या घरी जात होते. आम्ही कोणाकडूनही स्पॉन्सरशिपचा 1 रुपया न घेता हा लाखाच्या वरचा कार्यक्रम आज आपल्यासमोर सादर केला. या आमच्या भगिनींनी प्रत्येक ओळखीच्या माणसाला या कार्यक्रमाबद्दल सांगितलं आणि तो यशस्वी करून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला. सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की आपण एखादा पिक्चर बघतो, त्या पिक्चरमध्ये एक नट किंवा एक नटी असते, म्हणजे हिरो किंवा हिरोईन, आपण त्याची स्तुती करतो, त्याचंच नाव घेतो, पण तो पिक्चर, तो कॅरेक्टर यशस्वी करण्यासाठी ज्याने ती संकल्पना केली, ज्याने डिरेक्शन केलं, जे प्रोड्युसर आहेत, जे स्क्रिप्ट रायटर आहेत, जे लिरिक रायटर आहेत, जे डायरेक्टर आहेत, आपण त्या सर्वांचं नाव कधीच घेत नाही. म्हणून फिल्मफेअर अवॉर्ड एकटा अवॉर्ड आहे जो या सगळ्यांना सन्मानित करतो आणि माझा कार्यक्रम म्हणजे हा फिल्मफेअर अवॉर्डपेक्षा कमी नाही आहे. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक लीडरचं स्वागत करू इच्छितो. सर्वांना विनंती आहे की कृपया मंचकावर यायचं आहे. सर्व लीडर्सने मंचकावर यायचं आहे. या रमाईच्या लेकी, या भीमाईच्या लेकी, या सावित्रीमाईच्या लेकी, या सर्व लेकी मंचकावर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजच्या कार्यक्रमात आपण सर्वात जास्त नाव ज्यांचं ऐकलं त्या म्हणजे या कार्यक्रमाच्या आयोजक ॲडव्होकेट प्रीती हेलोडे यांना मी विनंती करतो की त्यांनी संपूर्ण टीमचं स्वागत करायचंय.
कुठे गेले?
प्रीती हेलोडे.
प्रीती हेलोडे कुठे असतील त्यांनी मंचकावर यायचं. प्रीती हेलोडे धावत धावत मंचकावर यायचंय. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. केस झाली तर तुमच्या वकील टीमला लढावी लागेल, जबाबदार आम्ही नसणार, बरोबर ना?
हो मॅडम, हे बंद करू का?
आणि मी आमच्या लीडर्सला विनंती केली होती की तुम्ही थांबा, तुमचा डान्स हा होणार, केसेस पडल्या तरी माझा शब्द राखला, तुम्ही माझा शब्दाचा मान ठेवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मनपूर्वक आभार.
थोडासा पसरा पसरा.
पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही मागच्या 2 महिन्यामध्ये जे काम केलेलं आहे,
मॅडम मध्ये या ना. Hold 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 hold. Preeti madam hold. Preeti madam. अरे ऐकतच नाही बायका.
संघटनेचे आणखी कोणी लीडर्स जर बाकी असतील तर त्यांना कृपया मंचकावर यायचंय.
मॅडम मिडलला मिडलला मध्ये या. सरकाशी जरा.
सर्व लीडर्सला विनंती आहे.
थोडे खाली बसा, थोडे खाली बसा, बसा खाली, बसा खाली थोडे.
प्रतीक कांबळे मंचकावर यायचं.
सर 2 मिनिटं थांबा ना please, 2 मिनिटं या जरा, सरका जरा प्लीज.
PB Kamble sir, आत आत वा, थोड्या पाठी वा, सर्कल करा.
जरा बसता जरा बसून घ्या खाली, डोबरा बसून घ्या.
बीडी कांबळे,
तुमच्या ग्रुपच्या सगळे आले का? अरे कधीतरी ऐका,
कांबळे सरांना विनंती आहे वरती यायचं मंचकावर. प्रतीक कांबळे कृपया मंचकावर या, आपल्याकडे फोटो काढतील.
मागचे येणार नाही, मागचे येणार नाही.
काहींनी खाली बसा. शांततेचं सहकार्य आपण सर्व केलेलं आहे आतापर्यंत, इथून पुढेही करणार ही सदिच्छा.
मध्ये आहे ना, मध्ये घ्या प्रीती मॅडमला मध्ये घ्या.
संपूर्ण टीमचं अभिनंदन,
चला ready ready ready,
संपूर्ण टीमचं अभिनंदन.
okay ready. Madam पुढे आहे ना. रेडी लुक यार.
हा बायकात कशाला उभा राहिला?
काय जाऊन सांगू शकत नाही, काढा असं.
हा बायकात कशाला गेला? हा बायकात कशाला गेला?
चला रेडी.
एक कमी होता तर दुसरा गेला.
अरे गप्पा मला खूप टाइम आहे, जरा लक्ष द्या इथे. Ready ready, look here look here. Madam mobile नंतर बघा please. Ready look here please.
Photo काढले का?
मागचे दिसत नाही हा. Ready look here look here look here look here.
मजा आली ना?
या फोटोची जिम्मेदारी सगळी तुमची आहे, कोणी काही ऐकत नाही, प्लीज लक्ष द्या. अरे
एवढीच कमी होती.
काय
कोणाची?
शेवटचा कार्यक्रम बाकी आपला.
ऐकतच नाही.
आपण महिलांसाठी एक लकी ड्रॉ ठेवलेला, त्याची चिठ्ठी काढणार आहे, त्याचे नावं सांगणार आहेत. कृपया आणखी 5 मिनिटं, जशी तुम्ही आम्हाला मदत केली तशी आणखी 5 मिनिटं थांबा प्लीज.
यावेळी सकाळपर्यंत थांबूया, बेस्ट होईल त्यावेळी.
दिवस उजडेल हो आता 5 मिनिटांनी.
अहो अजून थांबा एक तास, सकाळपर्यंत थांबूया.
हॅलो,
पहाटे होऊन दे. झाले 12 वाजायला आले.
उषा खैरे यांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यायचं. त्यांचं स्वागत प्रमिला हेलोडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे यांचं स्वागतच नाही.
पंडित खैरे यांनी मंचकावर यायचं. पंडित खैरे. हॅलो.
कॅमेरामॅन जागेवरच आहे, तुम्ही जागेवर नाही. या समोर थांबा. दमलो सांगून आला.
हॅलो, सर्व महिलांना विनंती आहे, 2 मिनिटं वेळ द्या. थोड्याच वेळात लकी ड्रॉचा विनर डिक्लेअर होणार आहे. गेट जवळ गेलेल्या महिलांनी सगळ्यांनी मागे फिरावे ही नम्र विनंती.
अरे काय,
सगळ्यांना नम्र विनंती, माफ करा थोडा उशीर झालाय, पण सगळ्यांना नम्र विनंती, लकी ड्रॉचा विनर आता थोड्याच वेळात डिक्लेअर होतील, सगळ्यांनी मागे फिरा, सगळ्यांना विनंती असेल.
आणि सांगितल्याप्रमाणे या माझ्याकडे चिठ्ठ्या आणि या 4 साड्या, एक माता रमाईकडनं, एक माता सावित्रीमाईकडनं, एक माता जिजाऊकडनं आणि एक फातिमा शेख यांच्याकडनं.
अहो हो ताई, सगळं मान्य, समोर या आधी पहिले. अरे एका वेळी दोन कामं नका करू, धमाल झालं सांगून. दोन नाही चार कामं करा.
विजय मस्के आणि चंद्रकांत कदम जिथे कुठे असतील मंचकावर यायचंय. विनोद सोनवणे यांना देखील विनंती आहे की त्यांनी मंचकावर यायचंय. महिलांना विनंती आहे कुणीही घरी जाऊ नये. आपल्याकडे 4 साड्या आहेत, त्याचे अनाउन्समेंट होते, ज्याचं नाव येईल त्याने येऊन घेऊन जा. जर उपस्थित नसतील तर मी साडी घेऊन जाईल.
ओ दादा दादा दादा, ओ व्हिडिओवाले दादा, ओ दादा.
DD Shinde सर आणि कांबळे सर कुठे असतील त्यांना विनंती आहे की मंचकावर यायचंय. आम्हाला मार्गदर्शन
मारली ना? काय का
एक आणखी विशेष अशी व्यक्ती आपल्यामध्ये उपस्थित आहे, ज्यांनी पलावा सिटी डोंबिवलीला राहतात ते, त्यांनी वेळोवेळ आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्हाला सांगितलं मी तुमच्यासोबत कार्यक्रम सक्सेसफुल होईपर्यंत बसणार, आणि ते आताही इथं बसलेले आहेत. दीपक दादा बिरार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं प्लीज. यांनी आम्हाला मागचे पूर्ण आठवडाभर प्रत्येक वेळेस प्रत्येक पोस्टमधून त्यांनी आम्हाला कार्यक्रम यशस्वी कसा केला पाहिजे, लोकांना कसं जोडलं पाहिजे, काय काय गोष्टी ज्या आम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे, या प्रत्येक वेळेस सूचना केली, त्या आम्ही अंमलात देखील घेतल्या, आमच्या लक्षात ठेवल्या. काही त्रुटी राहिल्या असतील कामात, त्यांनी ज्या सूचना दिल्या त्या काही राहिल्या असतील, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हेही आश्वासन देतो की यापुढेही देखील कार्यक्रम होतील. दादांचं आम्हाला असंच मार्गदर्शन लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्रीती हेलोडे यांना विनंती करतो की त्यांनी दादांचं स्वागत करायचंय.
हॅलो, अरे तू लग्नाच्या कामाला बोलत का कसल्या कामाला बोलत? कार्यक्रम संपतच नाही यांचा.
कधीपासून आहात तुम्ही?
उपस्थित मान्यवरांमध्ये जर कोणाचं स्वागत राहिलं असेल तर मी संपूर्ण संघटनेच्या वतीनं जबाबदारी घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. आम्हाला माहिती आहे की चुका होऊ शकतात, चांगल्या रुजलेल्या लोकांकडून पण चुका होतात. आम्ही नवखे आहोत हे म्हटलं तरी चालेल, कारण आमचे लीडर सगळे नवीन होते. नियोजनामध्ये काही गोष्टी राहिल्या असतील, काही त्रुटी राहिल्या असतील, कार्यक्रमात काही व्यत्यय आले असतील किंवा एवढा जो उशीर झालेला आहे त्याबद्दल मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. PB Kamble sir कुठे असतील तर त्यांनी मंचकावर यायचं प्लीज. DD Shinde कुठे असतील त्यांनी मंचकावर यायचं आहे.
<coughs> जत्रेत गेला का कधी?
हे एक एकूण नियोजन काहीच नाही.
जत्रेत गेला का?
एकच मिनिट, एकच मिनिट. ज्यांनी कार्यक्रम हा सक्सेसफुल केला, कंटिन्यू 4 ते 5 तास झाले आपल्यासमोर बोलतात, आमचे सहकारी माझे मित्र विद्यानंद काकडे सर 5 तास कंटिन्यू बोलतात पब्लिक समोर. सूत्रसंचालन खूप छान झालेलं आहे, त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम सक्सेस झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी विद्यानंद काकडे सरांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत केलं पाहिजे. तरी विद्यानंद काकडे सरांचं स्वागत सत्कार ॲडव्होकेट प्रीती हेलोडे ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या काकडे सरांचं स्वागत करत आहे. तरी शाल श्रीफळ जे काय असेल सगळं टीम, सॉरी सर्व आयोजक संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेचे पूर्ण महिला आयोजक प्रतीक कांबळे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. विद्यानंद काकडे साहेबांचं स्वागत या ठिकाणी सर्व महिलांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि खरोखरच हा कार्यक्रम
हे कोणाचे आहे प्रोडक्शन? हे ना मागे घ्या ना.
त्यांनी हा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं आयोजित केला आहे. ज्यांचं सूत्रसंचालन खरोखरच छान आहे, मी त्यांना पहिल्याच वेळेस ऐकत आहे. काकडे सर, खूप खूप धन्यवाद तुमचा कार्यक्रम खूप छान झाल्याबद्दल. त्यानंतर प्रतीक कांबळेचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. अत्यंत अंगाला शहारे येतील अशा पद्धतीची त्यांनी कविता सादर केलेली आहे. ती कविता खरोखरच डरकाळी मारणारी आहे. न्यूज रिपोर्टर आहेत, पत्रकार आहेत, आमचे सहकारी आहेत, आमचे बांधव आहेत. या ठिकाणी प्रतीक कांबळेचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेच्या वतीनं वेळ खूप झालेली आहे.
ज्या गोष्टीची आतुरता आहे, आपल्याला लकी ड्रॉ काढायचा आहे. सर्व महिला निघून गेलेल्या आहेत, जिथे एवढ्या काही आहेत. तर आता फक्त लकी ड्रॉचा जो विनर होईल, 4 विनर आपल्याला निवडायचे आहेत. विनर म्हणते, हा विद्यानंद दादा सांगेल.
ठीक आहे, ज्या खेळासाठी आपण आतापर्यंत थांबलोय, सर्वप्रथम मी त्यांचा आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांचा, आपण एवढा वेळ दिला. आपण लगेचच लकी ड्रॉ काढूया. ज्या महिलेचं नाव येईल त्यांना मी विनंती करेल की लवकरात लवकर मंचकावर यायचं. आमच्याकडे दोन लहान मुलं आहेत. मी विनंती करतो की दोन लहान मुलांसोबत दोन ज्येष्ठ, ज्यांचं सगळ्यात जास्त वय असेल, कारण ज्येष्ठांच्या विना कुठल्याच कार्यक्रमाला शोभा नसते. मी महिला असो पुरुष असो, दोन व्यक्तींना विनंती करेल की नाव न घेता त्यांना मंचकावर यायचं प्लीज. सगळ्यात जास्त वय ज्यांचं असेल त्यांनी इकडे या. आपल्याला वयाचं सर्टिफिकेट नको, प्लीज या कोणीतरी.
बोलवा ना हराळे साहेब, बोलवा.
आजी या तुम्ही, तुमच्या हाताने देखील,
अजून कोण आजी असेल यावरती?
आजोबा असले तरी चालतील.
काय नाही, फक्त चिठ्ठ्या काढायच्या.
चिठ्ठ्या काढायच्या. आमचे इंडियन आर्मीचे DD Shinde sir हे देखील उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करेल की मी एक चिठ्ठी काढायची आहे. एक एकच चिठ्ठी द्या जेणेकरून, आणि गर्दी नका करू, थोडं साईड.
टाइम झालाय, जाऊन द्या घरी आम्हाला.
सगळ्या माझ्या लीडर्सला विनंती की त्यांनी मागे उभं राहायचं आहे. जे विनर असेल त्याच्यामध्ये सगळे आले पाहिजे. मला माझे जेवढे 20 लीडर आहेत त्यांनी मंचकावरच राहायचंय. पहिलं नाव आलंय चार चिठ्ठ्या, चार महिला. बघूया आपण कोणाचं नाव येते. तर आमची इच्छा होती की जेवढ्या महिला येतील तेवढ्या सर्वांचं स्वागत झालं पाहिजे, तेवढ्या सगळ्यांना आम्ही साडी दिली पाहिजे, त्यांचा सगळ्यांचा सन्मान केला पाहिजे. पण आमच्या देखील काही अडचणी आहेत, त्यामुळे हे शक्य झालेलं नाहीये. पण भविष्यात जर कधी काम झालं. पहिलं नाव आहे सीमा धवन. सीमा धवन यांनी स्टेजवर यायचं आहे. सीमा धवन, सीमा धवन यांनी मंचकावर यायचं आहे.
तुमच्या सर्वांची पाठ व्हिडिओ मध्ये येते. मी चिठ्ठ्या काढते प्रोग्राम मध्ये काय भेटते.
द्वितीय दीपाली खंडागळे, दीपाली खंडागळे, दीपाली खंडागळे. तिसरं अनिता बनकर, तिसरं अनिता बनकर आणि चौथं इंदू शितकड. चार. या चारही महिलांना विनंती आहे की मंचकावर यायचंय. चारही नाही, या चारही पण नाही आहेत, चारही लोक नाही आहेत. दुसऱ्या चार चिठ्ठ्या काढत आहोत, कृपया कोणी जाऊ नये. दुसऱ्या चार चिठ्ठ्या काढत आहोत. लता बिरारे पहिलं नाव आले, लता बिरारे कुठे असतील त्यांना मंचकावर यायचंय. लता बिरारे. चारू काकडे यांचं नाव आलेलं आहे लीडर मध्ये. लीडरची उपस्थिती आहे. तिसरं नाव सपना पगारे. सपना पगारे या देखील आमच्या लीडर आहेत, कुठे असतील तर त्यांना मंचकावर यायचंय. चौथ्या चिठ्ठीतलं नाव सांगायचंय प्लीज. रहिमा टेलर्स, रहिमा टेलर्स कुठे असतील त्यांना मंचकावर यायचं. रहिमा टेलर्स. चारू काकडे. दीपाली खंडागळे आहेत, दीपाली सपना पगारे आहेत, दीपाली खंडागळे.
हा बाबा थकला, वैतागला.
अहो सांगून म्हणजे ना तुम्ही तुमच्या फोटोची वाट लावता, असा प्रॉब्लेम काही नाही मला. मी तुमची पाठ काढून देऊ का?
आता एक पाटीव सगळे होते.
आता चिठ्ठी काढताना एक पण फोटो नाही आला.
आणखी एक लीड, आणखी एक विनर आहे, कृपया थांबावे. एक एक चिठ्ठी काढा, एक एक चिठ्ठी. लीडर्सने नाव सांगायचं, गोंधळ करू नका स्टेजवर प्लीज.
मग स्टेजवर कशाला घरीच करा ना.
3 झाले. सुभद्रा चोपडे आमच्या लीडर, ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, आमच्या सोबत खूपच मोलाचं मार्गदर्शन होतं त्यांचं. कविता राजगुरू, कविता राजगुरू, कविता राजगुरू नाही आहे.
आता हे कसं होतं माहिती आहे का, तुम्ही चिठ्ठ्या काढता ना, प्रॅक्टिकली सांगतो, तुम्ही माझ्याशी सिनियर आहात, मी हे दररोज काम करतो.
दुसरं
आणि हे हा
मी आयोजन केलं असतं ना तर सगळं दिसलं असतं तुम्हाला, कोण चिठ्ठी काढतंय, कोण पुकारतंय, कोण नाव.
हे तुमच्या ज्या महिला ना ज्या बाहेरच्या तुमच्या एरियातल्या, ह्याच्यावर तुम्ही ट्रस्ट ठेवणं गरजेचं आहे. आता कसं तुमच्या ग्रुपमधलंच निघायला सगळं,
सोनल जगताप, आणखी एक लीडर. सोनल जगताप आणखी एक लीडर.
आता चारी त्यांच्या झाल्या, हे तुम्हाला उद्या चर्चा होणार असं आहे.
तसं नाही, ते एक ग्रुप होता लीडरसाठी आणि होत दररोजसाठी.
पण हे कधी माहिती आहे, तुम्ही ज्या आधी करून घोषणा केली असती ना, सगळे असतात,
मजा आली असती.
चारी महिला या चौघींना विनंती आहे की त्यांनी मंचकावर यायचंय.
सगळ्यांना ट्रस्ट बसला असता.
चारी महिला माता रमाईच्या, माता जिजाऊच्या, माता सावित्रीच्या या लेखी, माता फातिमाच्या लेखी, या चारी विनरला विनंती आहे की त्यांनी मंचकावर यायचंय.
प्लीज एक फोटो घ्या, मला निघून दे
आणि आमचे लीडर्स त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या चौघींना ही साडी भेट देऊन सन्मानित करायचंय. रेखाताई वाकोडे, रेखाताई वाकोडेला विनंती आहे की त्यांनी एका
प्लीज प्लीज प्लीज. चौघांचा फोटो घ्या प्लीज, टाइम पण खूप झाला, प्लीज जरा जाऊन.
चार लीडर
अहो तो चौघा विनरचा फोटो घ्या, फक्त चौघा विनरचा.
सपना पगारे, सोनल जगताप, चारू काकडे, दीपाली खंडागळे, चारीही विजेत्यांनी समोर यायचंय. चारीही विजेत्यांनी समोर यायचंय. के पुरुषोत्तमजी यांना विनंती आहे की त्यांनी मंचकावर यायचंय.
आता 4 विजेता आहे का 10 आहे
लीडर्सने आमच्या विजेत्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे, कारण प्रत्येक वेळेस मेहनतच काम येते अशी नाही, काही वेळेस लक पण साथ पाहिजे. तर यांचं लकी ड्रॉ मध्ये नाव आलेलं, आपण सांगितल्याप्रमाणे 4 साड्या भेट दिलेल्या आहेत. चौघीही विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
विचार करा. मी मगापासून किती ऍडजस्ट केलं,
आपण वेळात वेळ काढून आतापर्यंत थांबलात. तर म्हणतात ना, सबर का फल मिठा होत आहे.
बायका कधी ऐकत
यांनी संयम दाखवला, कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत दाखवलं. जर संयम दाखवला नसता तर एखाद वेळेस यांना हे पारितोषिक मिळाले नसते.
भावना पोच.
सर्व लीडर्सला विनंती आहे की त्यांनी विजेत्यांसोबत फोटो काढायचे. प्लीज प्लीज मागे राहून काम नाही होणार आपलं, आपल्याला पुढे पाहिजे.
ओ दादा, ओ दादा, तो माईक द्या माझ्याकडे आता.
शिंदे सर आपणही पुढे प्लीज.
तो माईक माझ्याकडे द्या, सांगून दमलो मी आता त्यांना.
लाईनीने उभे राहा, जे लाईन मध्ये उभे राहणार नाही फोटो येणार नाही, संघटना याची जबाबदारी घेणार नाही.
हो, पहिली गोष्ट मी जबाबदारी नाही घेणार, मी पहिलंच क्लिअर करतो. हो, दमलो सांगून. अहो तुम्ही ऐकून तर घ्या ना, ते चौकीच्या पुढे या.
पहिले 4 विजेते आहेत त्यांनीच थांबा, बाकी लीडर्सने मागे थांबा प्लीज.
काय ऐकत नाही
4 विजेता, 4
त्या चार विजेता पुढे या जरा प्लीज.
अरे 4 विजेता, 4 1 2 3 4 4. हा मागे बाकीचे. माझं गाणं गायचं राहिलं इथं तुमच्या उशिरामुळं.
अहो ताई खाली नाही बघायचं, मोबाईल मध्ये इथे बघायचं.
चौघींचे अभिनंदन.
काय
साडी मिळाली म्हणून नाही, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला येऊन जी शोभा वाढवली त्यामुळे तुमचं अभिनंदन करतो. तसेच आभार व्यक्त करताना हे मैदान ज्यांनी आम्हाला मिळवून दिलं, कैलासदादा कुशेर, अनिलदादा बिरारे, सुंदरम रोकडे, माजी नगरसेवक माननीय चंदनजी शर्मा साहेब, पवई पोलीस स्टेशन, महानगरपालिका, तसेच या माईक सिस्टम जो आम्हाला उपलब्ध करून दिला त्या दादांचा देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
चला लास्ट मी निघतोय प्लीज.
हे डेकोरेशन खुर्च्या स्टेज ज्यांनी उपलब्ध करून दिला त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. दोघांना विनंती की तुम्ही 2 मिनिटासाठी मंचावर यायचं प्लीज.
रागात बघू नका, थोडी स्माइल करा.
दादा मंचावर या प्लीज.
झालं, निघायचं ना.
ज्यांनी आम्हाला साऊंड उपलब्ध करून दिला, ज्यांनी आम्हाला डेकोरेशन उपलब्ध करून दिलं त्यांना विनंती आहे दोघांनाही मंचावर यायचं प्लीज. फोटो काढून घ्यानंतर मिळणार नाही, रोल संपायला आलाय, जेवण मिळणार नाही, जेवण मिळणार नाही. मला समोसे नाही दिले माझ्या लीडर लोकांनी, समोसे खाल्ले, मला समोसे पाहिजे. ज्या लीडर्सने समोसे खाल्ले नाही त्यांना मी उद्या समोसे चारेल. उद्या 8:30 वाजता आपली बैठक आहे, प्लीज सगळ्यांनी या.